तर जय महाराष्ट्र पब्लिक, आपल्या Manoj dayare vlogs या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं नक्कीच स्वागत आहे. आणि नक्कीच मी आलो आहे आज कडावच्या मैदानात, कडाव गावात आलो आहे. तर नक्कीच Kadav kesari सुदाम शेठ पवाली यांच्या आयोजनाखाली हे मैदान आहे, भव्य दिव्य बिंजोडचं मैदान आहे. आणि नक्कीच त्याची पूर्वतयारी बघण्यासाठी आपण आज आलो आहे. उद्या मैदान आहे ते, तर नक्कीच बघू, तुम्हाला दाखवतो मी आज कसं केलं आहे त्यांचं नियोजन मैदानाचं, काय काय बक्षीस आहेत, मोठ्या प्रमाणात बक्षीस आहे. नक्कीच तुम्ही त्या मैदानाची चर्चा आहे ना, तुम्ही नक्कीच ती चर्चा ऐकली असेल तर आपण आज डायरेक्ट येऊन बघू कसं काय आहे. नक्कीच हा जो ब्लॉग आहे तो आपल्या नवीन चॅनलवर येणार आहे, कारण तो चॅनल आहे आपले 8000 सबस्क्रायबर होते त्या चॅनलवरती. तर नक्कीच तो चॅनलचा एक इश्यू झाला आहे आणि त्याच्यामुळे व्हिडिओ चालतच नाही, त्यामुळं मी आता त्या अकाउंटला व्हिडिओ येणार नाही, आपल्या ह्याच अकाउंटला येतील. तर नक्कीच त्या अकाउंटला तुम्ही मस्त सपोर्ट केला. जरा दुःख तर वाटतंय, कारण 8000 सबस्क्रायबर आपली फॅमिली, यूट्यूब फॅमिली होती. तो चॅनल कुठेतरी बंद करून आता या चॅनलवर नक्कीच मी नवीन सुरुवात करतोय. तर नक्कीच तुम्ही मला आधी जसं सपोर्ट करायचे तसेच या चॅनलला पण सपोर्ट करा. तर बघू आपण आता जाऊ मैदानामध्ये. तर नक्कीच ही नवीन सुरुवात आहे, तर बघू आपण आता कसं किती तुम्ही सबस्क्रायबरवर मला माझी यूट्यूबची फॅमिली आहे ती नेत आहे. तर नक्कीच आता चला मैदानात बघू आपण. आणि हे बघा कमान लावले Kadav kesari Bailgada shayart छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आहे. आणि इकडे बघा कसं मैदान आहे, मस्त असं नियोजन केलं. इकडूनच रॅलिंग लावल्यात, इथून ज्या गाड्या इथून सोडण्यात येतील मला तरी वाटतंय. आणि इकडे बघा मस्त मातीचे ढीग वगैरे लावलेत, गाड्या रोडवर नको जाण्यासाठी. तर नक्कीच नियोजन चालू आहे, कमिटी वगैरे बांधायला लावले. तर बघू आपण आता मैदान कसं आहे. चल इकडे इकडे बघा मस्त सपाट आणि फाटी पण खूप लांब केलेली आहे आता. इकडे बघा मस्त रॅलिंग, जी सुरुवातीपासून जी रॅलिंग आहे ना ती आता शेवटपर्यंत इथपर्यंत रॅलिंग लावले. इकडे बघा मातीचा पूर्ण जो म्हणजे इथं जो उभं राहिलं त्याला पूर्ण पाणी मारून मातीचा लेप दिलेला आहे, म्हणजे माती खाली पडायला नको किंवा निसटून कोण. मंगेश डायरे आहेत आपल्यासोबत आज. तर उद्या कोणाचं नियोजन आहे?
कांगारू आणि नामगाव देवा पडणार आहे.
बिंजोडला नाव आहे. इकडे बघा मेहनत चालू आहे यांची, उद्या मैदान आहे. इकडे बॅनर लागलाय. नक्कीच sofa set, fridge, cooler, AC, home theatre, बैलगाडा, कुट्टी मशीन, त्याच्यात बघा एवढी बक्षीस आहेत, गाडी पण आहेत. आणि नक्कीच इकडं हे नियोजन बघाल तर म्हणजे माती असते प्रत्येक अड्ड्यात आणि त्या मातीला तिला पूर्ण पाणी मारून जो लेप दिलाय म्हणजे माती खाली सरकायला नको. आणि जी इथून जी रॅलिंगची सुरू आहे रॅलिंग ती पूर्णपणे सुतापर्यंत आहे, म्हणजे पब्लिक कोणीच आतमध्ये, एकही पब्लिक आतमध्ये जाणार नाही. नक्कीच नियोजन तर खूप मोठं आहे आणि त्याचप्रमाणे बक्षीस पण आहे.
हे जे नियोजन आहे ते नक्कीच कुठल्याच अड्ड्याला नसेल असं झालं, म्हणजे मैदानात माती खाली यायलाच नको बा, पद्धतशीर सारवलेलं आहे, म्हणजे मातीचा पूर्ण लेप दिलेला आहे, तर नक्कीच माती खाली येणार नाही आणि अड्ड्यात नक्कीच बैलांना सुट्टं पळायला भेटेल. आणि इथून जी जागा आहे ती फक्त एक गाडी येईल एवढीच जागा आहे. नक्कीच आधीच्या मैदानात इथं जागा नव्हती, गाड्या उभं राहायला बोलतात. हे बघा इकडे पूर्ण हे जे बांध आहेत ते काढले आणि इथून पूर्ण पूर्ण जागा केली बैलांना उभं राहण्यासाठी. इकडे बघा इथून एक गाडी येईल, इकडे पूर्ण खूप जागा आहे. पण इकडे बघा रोडवर पण आणला इकडं पाठीवर, तिकडं जे बैलांना उभं राहायला जी जागा आहे तिकडं आधी फिरत होता, आता इकडं चालवलंय. का मस्त पाठीवर पाणी मारलंय आणि नक्कीच मस्त असं नियोजन चालू आहे. इकडे बघा ही कमानी आणि इथून बरीच जागा आहे बैलांना इकडं इथपर्यंत आहे. आणि इकडं नक्कीच रोडवर बैला नको झालं म्हणून इकडं पण मातीचं ते ढीग केलं मस्त. इकडे बघा नक्कीच बैलांना जोड्यांना उभं राहण्यासाठी खूपच जागा आहे. आणि एक नियोजन या ठिकाणी वेगळं आहे की उजवी साईड आणि डावी साईड दोन्ही गाड्या या ठिकाणूनच येणार आहेत. दोन्ही साईडच्या जोड्या याच साईडून येतील आणि इथून त्यांना एंट्री असेल तर नक्कीच. आणि इथे काहीतरी टोकनची पण आहे, म्हणजे इथं जेव्हा टोकन होईल दोन्ही गाड्या सेम असतील तेव्हाच या ठिकाणी सोडल्या जातील ना, मग शर्यत होईल. नक्कीच 4 कॅमेरा असतील, इथं एक खाली सुट्टीला इथं एक दुसरा आणि मधीत एक आणि तिकडे सुट्टावर एक, 3 कॅमेरा असणार आहेत, 4 कॅमेरा असणार आहेत नक्कीच. आणि खूप मोठा असं नियोजन आहे कडाव केसरीचं. नक्कीच गेल्या वर्षीचं हाच मैदान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हे मैदान झाला होता आणि नक्कीच गेल्या वर्षी खूप इतिहासामध्ये नोंद झालेल्या अशा शर्ती या ठिकाणी झाल्या होत्या नक्कीच मोठमोठ्या. तर नक्कीच मोठमोठी बैला पण आली होती. तर यंदा पण नक्कीच तोच जल्लोषात त्या तसेच पब्लिकनं मैदान भरेल. गेल्या वर्षीपेक्षा यंदा नियोजन खूपच भारी आहे. पाठीचं अंतर पण खूप वाढवलं आहे या ठिकाणी, मस्त नियोजन केलं आहे सुदामदादा पवाले यांनी. तर नक्कीच मथुर असेल, बकासूर असेल आणि असे नामांकित बैल या ठिकाणी येणार आहेत 100%. कारण या ठिकाणी मागाशी सचिन शेठ घरात पण मैदान बघून गेले आणि मथुरचं पण नियोजन झालं आहे वाटतं या मैदानाचा. तर नक्कीच मोठमोठे बैल येणार आहेत. आणि मागच्या वर्षी नक्कीच निंबाळकर सरांच्या सर्जा असेल सुंदरची या ठिकाणी शर्यती झाल्या होत्या. तर नक्कीच त्यांची कुठेतरी कमी भासेल आपल्याला या अड्ड्यात. आणि नक्कीच हा चॅनल माझा नवीन आहे आणि नक्कीच आता याच्या पुढच्या ज्या व्हिडिओ आहेत त्या आपल्या ह्याच चॅनलला पडतील. नक्कीच तो चॅनल आता मी बंद करतो आहे आणि नक्कीच उद्याच्या व्हिडिओ पण ह्याच चॅनलवर येतील. तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही आणि भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये शर्यतींच्या याच चॅनलवर. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटू आपण आता उद्या कडावच्या मैदानात.